जर वर्षभराची योजना असेल तर फुले फुलवा, जर दशकभराची योजना असेल तर झाडं लावा आणि जर येत्या काही पिढ्यांसाठी आपल्याला काही करायचं असेल तर माणसं घडवा, अशा पद्धतीचा एक सुविचार आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. मित्रांनो, यावर्षी पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या पलीकडं तापमान गेलं आणि आपण सगळे म्हणू लागलो की ग्लोबल वॉर्मिंग जे आहे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मग हे संतुलन जर आपल्याला कमी करायचं असेल तर नुसतं बोलून चालणार नाही. तर यावर्षी आपण सगळ्यांनी एक छोटीशी कृती करू, पर्यावरण जतन आणि संवर्धनासाठी एक पाऊल फक्त पुढे जाऊ. ते म्हणजे या उन्हाळ्यामध्ये आपण सर्वजण अनेक पद्धतीची फळं खातो. मग ह्याच्यामध्ये रानफळं आहेत किंवा बाजारातून आणलेली फळं आहेत. ही फळं आपण खाल्ल्यानंतर त्यामध्ये असलेल्या ज्या बिया आहेत या बिया आपण सर्वजण टाकून देतो. यावर्षी आपण या बिया टाकून न देता या बियांचं जर आपण जतन आणि संवर्धन केलं, या ज्या बिया आहेत या बिया जर आपण जपून ठेवल्या, अशा पद्धतीने जर आपण एका भांड्यामध्ये या बियांना जर आपण ठेवून दिलं, या चांगल्या उन्हामध्ये वाळवलं, तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी या बिया उन्हाळ्यानंतर जो पावसाळा सुरू होईल या पावसाळ्यामध्ये माळरानावर आपल्याला उधळून देण्यासाठी या बिया उपयोगी येतील. या बिया उधळून दिल्यानंतर त्यांचं काय होईल ही गोष्ट अलहिदा, या गोष्टीकडे आपण लक्ष नाही दिलं तरी चालण्यासारखं आहे. मात्र आजकाल काय होतं आहे की माळरानावर बीज पडत नाही आहे आणि माळरानावर जर बी पडत नसेल तर ती रुजणार कुठे? पूर्वी कसं होतं की अनेक पशुपक्ष्यांच्या विष्ठेतून अनेक बिया त्या ठिकाणी माळरानावर पडत होत्या आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात नवीन झाडं जी आहेत, नवीन रोपं जी आहेत, ही नवीन रोपं उगवत होती. वणव्यांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे बिया सुरक्षित राहत होत्या. आज काय होतं आहे की आपण जर पाहिलं तर आपल्या आजूबाजूला सगळं जंगल आहे हे जळालेलं आहे. जर जंगलामधली काडी ना काडी जर जळाली असेल तर त्या त्या ठिकाणी बी कुठून येणार? आणि म्हणून यावर्षी आपण या उन्हाळ्यामध्ये एक छोटंसं काम करू, पर्यावरण जतन संवर्धनासाठी ह्या ज्या बिया आहेत या बिया जपून ठेवू, या बिया पावसाळ्याच्या सुरुवातीला माळरानावर उधळून देऊ आणि पर्यावरण जतन संवर्धनासाठी एक पाऊल पुढे टाकू. एक आनंद आपल्याला याच्यातून मिळेल. पर्यावरण जतन करण्यासाठी आपण काहीतरी कृती केली हा आनंद सगळ्यात खूप मोठा असणार आहे. आणि म्हणून तर आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन आहे, विनंती आहे, सूचना आहे की आपल्या घरी येणारी रानफळं, बाजारातली फळं यामध्ये असणाऱ्या ज्या बिया आहेत या कुठेही न टाकता, कचऱ्यात न फेकता त्या एका पिशवीत, एखाद्या भांड्यात जपून ठेवा. ऊन अजून पुढचं काही दिवस आहे, त्या उन्हामध्ये त्याला एक दोन ऊन द्या आणि पाऊस जेव्हा सात जूनला सुरू होईल तेव्हा स्वतः, स्वतःचं कुटुंब, स्वतःचा परिवार, मित्रपरिवार, विद्यार्थी यांच्यासोबत माळरानात जा आणि या बियांची मुक्त हस्ते उधळण करा. बघा, जो आनंद आहे ना पर्यावरण जतन संवर्धनाचा, हा यावर्षी आपल्याला निश्चितपणे मिळेल आणि या पावसाळ्यामध्ये आपण आनंदाच्या वेगळ्या सरींमध्ये न्हावून निघाल. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे लाईक आणि सबस्क्राईब करा.